आज अ, गिरडी गावामध्ये माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व गावकरी मंडळींनी अ, भव्य बैलगाडा शर्यतींचं नियोजन केलेलं आहे आणि अ, जनरल बै बैलगाडा जनरल गट याच्यामध्ये प्रथम बक्षीस आहे ते बुलेट गाडी आहे आणि दुसरं बक्षीस आहे ते युनिकॉर्न गाडी, तिसरं बक्षीस आहे ते अ, स्प्लेंडर गाडी आहे. तसंच ब गट म्हणून आहे, त्या ब गटासाठी अ, पहिलं बक्षीस एक लाख एक हजार रुपयेचं आहे, दुसरं बक्षीस आहे ते पंच्याहत्तर हजार रुपयेचं आणि तिसरं बक्षीस आहे ते एक्कावन्न हजार रुपयेचं आहे. आणि दुसरा चौसा म्हणून गट आहे, त्या दुसरा चौसा गटासाठी पहिलं बक्षीस आहे ते वीस हजार रुपये आहे, दुसरं बक्षीस आहे ते पंधरा हजार रुपये आहे आणि तिसरं बक्षीस अकरा हजार रुपये. आणि आदत अ, बैलगाडा शर्यतीचा आदत गट आहे, त्या गटात अकरा हजार पहिलं बक्षीस आहे ते अकरा हजार रुपये, दुसरं बक्षीस सात हजार रुपये आणि तिसरं बक्षीस आहे ते पाच हजार रुपये. असं अ, सर्व अ, गाव गावकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी अ, त्यांच्या त्यांच्या स्वखर्चानं हे मैदान भरवलेलं आहे.
किती बैलगाड्यांनी सहभागी?
अ, किमान एक दोन सव्वा दोनशेच्या आसपास बैलगाडी शर्यतीला बैलगाड्याचा भाग घेतलेला आहे.
काय बैलगाड्यामध्ये कुठल्या बैलाचं आकर्षण असणार आहे?
ते बैलगाडा शर्यतीमध्ये हरण्या आहे, हेलिकॉप्टर आहे, बैजा आहे, ते बुलेट आहे, असे विविध प्रकारचे बैलांची नावं आहेत. ते बैल इथं अ, स्पर्धेत त्यांनी भाग घेतलेला आहे.